आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.
संगमनेरच्या अमृतवाहिनीत रंगला पतंग महोत्सव. अमृतवाहिनीत हजारो विद्यार्थ्यांच्या सहभागात पतंग महोत्सव उत्साहात संपन्न. मेधा महोत्सवाचा शुभारंभ माजी शिक्षणमंत्री बाळासाहेब थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला कार्यक्रम. शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी अमृतवाहिनी शिक्षण संस्थेत मेधा महोत्सव अंतर्गत मकर संक्रांतीनिमित्त झालेल्या पतंग महोत्सवात सुमारे हजारो विद्यार्थ्यांनी सहभाग घेत या भव्य दिव्य पतंग महोत्सवाचा आनंद लुटला आहे. यावेळी मेधा महोत्सवाचा शुभारंभाबरोबर चांगल्या अभ्यासासाठी आणि जीवनासाठी माजी शिक्षण मंत्री बाळासाहेब थोरात यांनी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्यात. अमृतवाहिनीच्या शेती व शिक्षण विकास संस्थेच्या मेधा मैदानावर झालेल्या पतंग महोत्सवाच्या प्रसंगी माजी शिक्षणमंत्री बाळासाहेब थोरात, संस्थेच्या विश्वस्त शरयूताई देशमुख, डॉक्टर जयश्रीताई थोरात, युवा नेते राजवर्धन थोरात, संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल शिंदे, व्यवस्थापक प्राध्यापक व्ही. बी. धुमाळ, प्राचार्य doctor M. A. Venkatesh, academy director doctor J. B. Gurav, doctor Machhindra Chavan, doctor Manoj Shirbhate, doctor B. M. Lodha, J. B. Shetty, Sheetal Gaikwad, Anjali Kannawar, प्राध्यापक जी. बी. काळे, विलास भाटे, डॉक्टर विलास शिंदे, प्राध्यापक ईश्वर फपाळे, प्राध्यापक अशोक वाळे, नामदेव गायकवाड, प्राध्यापक विजय वाघे आणि सर्व विभाग प्रमुख व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या महोत्सवात सहभागी झाले होते.